सोलापूर जिल्ह्यासाठी वरदवाहिनी ठरलेल्या उजनी धरणात एकशे एक टीएमसी पाणी साठा झाला असून प्र पूर्ण क्षमतेने भरण्यासाठी आणखी सोळा टीएमसी पाण्याची गरज आहे. उजनी धरण शंभर टक्के भरण्यासाठी दोन पावले दूर आहे. गेल्या आठ दिवसात उजनी धरणात अडोतीस टीएमसी पाण्याने वाढ झाली आहे. शुक्रवार दिनांक दोन रोजी सायंकाळी सात वाजता उजनी धरणाची पाणी पातळी सत्तर टक्के झाली होती. उजनी धरण शंभर टक्के भरण्यासाठी केवळ तीस टक्के राहिले आहे. तर दौंड येथून चोवीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी क्युसेस विसर्ग उजनी धरणात सुरू आहे. उपयुक्त पाणीसाठा सदोतीस पॉईंट एकवीस टीएमसी झाला आहे. गेल्या वर्षी उजनी धरणात पस्तीस टीएमसी उपयुक्त पाणीसाठा झाला होता. भीमा खोऱ्यातील धरण परिसरात सातत्याने पाऊस सुरू असल्याने दुपारी चार वाजता मुळशी धरणातून पंधरा हजार दोनशे चौसष्ट क्युसेस विसर्ग सोडण्यात येत आहे. तर खडकवासला धरणातून सायंकाळी सात वाजता वीस हजार सहाशे एक्क्याण्णव क्युसेस विसर्ग सोडण्यात आला होता. त्यामुळे बडन गार्डन येथून दौंड विसर्ग हे पाणी मिसळलं आहे. दिवसभरात पाच टक्के पाणी पातळी वाढली आहे. गेल्या शुक्रवारी उजनी धरण मृत साठ्यातून बाहेर आले होते. आठ ते नऊ दिवसात सत्तर टक्के पाणी पातळी वाढली आहे. गतवर्षी तीन ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी उजनी धरणात केवळ तीन टक्के पाणी पातळी होती. तर दोन हजार बावीसमध्ये बारा ऑगस्ट रोजी उजनी धरण शंभर टक्के भरले होते.